जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हराळवाडी येथे पहिलीच्या विद्यार्थ्यांचे स्वागत पारंपरिक पद्धतीने बैलगाडीतून आणि आधुनिकतेची कास धरत चारचाकी वाहनातून करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हराळवाडी येथे शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव मोठ्या आनंदाने व उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांची सुंदर सजवलेल्या बैलगाडीतून व फोर व्हीलरमधून मिरवणूक काढण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळाकडून आलेल्या विद्यार्थ्यांना आकर्षक टोप्या व मुखवटे घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. औक्षण करून त्यांचे पाऊल ठसे घेण्यात आले व त्यांच्या प्रती पालकांना देण्यात आल्या. या प्रसंगी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, मोफत लेखन साहित्य, बूट व सॉक्स तसेच ओळखपत्र वाटप करण्यात आले. या प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे औचित्य साधून शाळेत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रंगनाथ गावडे, ग्रामपंचायत उपसरपंच लिंगराज होनमाने, सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे, प्रधान धोडमिसे, हैबत शेळके व माता पालक मायाबाई माडकर, सावित्रीबाई माडकर, सोनाली चौरे, कविता माने या उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक कविता फुटाणे, शिक्षक सचिन शिंदे, शंकर पाटील, संतोष मळगोंडे, सचिन निरगिरे, संजय ननवरे, पद्मसिंह वर्डे यांनी परिश्रम घेतले. तर मोहोळ तालुक्यातील शिक्षण विस्तार अधिकारी अतुलकुमार माने यांनी हराळवाडीतील जिल्हा परिषद शाळेस भेट दिली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.